हातापायांना मुंग्या का येतात दहा सोपे घरगुती उपाय नंबर एक शरीरातील एखाद्या शिरेवर अतिरिक्त दाब पडल्याने हातापायाला मुंग्या येतात नंबर दोन शरीरात विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असेल तरीही हातापायाला मुंग्या येतात पचनाच्या समस्या मळमळ होणे थकवा येणे ही विटॅमिन बी ट्वेल्व कमतरतेची लक्षणे असतात आहारात दूध चीज अंडी माशी या पदार्थाचा समावेश केल्यास विटॅमिन बी ट्वेल्व कमतरता दूर होते नंबर तीन पायांना मुंगे येणे हे मधुमेहाचे प्राथमिक लक्षण असू शकते या पायाच्या तळव्यापासून मुंग्या येण्यास सुरुवात होते हळूहळू संपूर्ण पाय सुन्न पडतात सत्तर टक्के डायबेटीज पेशंटमध्ये हे लक्षण दिसून येते रक्तातील साखरेचे प्रमाण वाढल्यामुळे असे होते हातापायांना मुंग्या येण्यासोबतच सतत भूक किंवा तहान लागत असेल तर हे मधुमेहाचे एक प्रमुख लक्षण समजावे नंबर चार शरीराच्या विशिष्ट भागातील नस दबली गेल्याने सुद्धा हातापायांना मुंग्या येऊ शकतात विशेषतः मान खांदे किंवा हातातील नस दबल्याने हाताला मुंग्या येतात तर कंबर आणि पायातील नस दबल्याने पायाला मुंग्या येतात नंबर पाच गरोदरपणात गर्भाशयाचा आकार वाढतो वजन वाढते परिणामी पायाच्या नसांवर दाब पडतो यामुळे हातापायांना मुंग्या येऊ शकतात मात्र वाळणपरानंतर ही समस्या आपोआप दूर होते नंबर सहा अतिप्रमाणात मद्यपान केल्याने देखील नसा खराब होतात मज्जा तंतूचे नुकसान होते आणि हातापायाला मुंग्या येऊ आणि हातापायाला मुंग्या येऊ शकतात नंबर सात खूप वेळ टायपिंग केल्याने मनगटाच्या नसा अकुचन होतात आणि हाताला मुंग्या येतात नंबर आठ बसण्याची चुकीची पद्धत किंवा एखादी दुखापत हातापायांना मुंग्या येण्यासाठी जबाबदार ठरू शकते नंबर नऊ थायरॉइडचे प्रमाण वाढल्यास म्हणजे हायपर थायरॉइडमुळे देखील हातापायाला मुंग्या येतात नंबर दहा काम करणाऱ्याच्या हातापायातील शिरेवर दाब पडून मुंग्या येतात मांडी घालून बसण्याने देखील पायाच्या शिरेवर दाब पडून मुंग्या येतात हातापायांना मुंग्या आल्यास हे घरगुती उपाय करा आहारात दूध दुग्धजन्य पदार्थ मांस सोया मिल्क हिरव्या पालेभाज्या फळभाज्या मोड आलेले कडधान्य अंडी मासे या विटॅमिन बी ट्वेल्व असणाऱ्या पदार्थाचा समावेश करा दोन कप पाण्यात एक छोटा चम्मच दालचिनी पावडर टाकून ते मिश्रण दोन मिनिट मंद आचेवर उकळा नंतर थंड झाल्यावर प्या खोबरेल तेल खोबरेल तेलाने हलका मसाज करा रक्तप्रवाह वाढून मुंग्या निघून जातात गरम पाण्याचा शेक द्या बराच काळ एकाच ठिकाणी बसून राहू नका थोडीशी हालचाल करा सिगरेट अल्गोहोल गुटखा तंबाखू अशा व्यसनापासून दूर राहा अनेक दिवसापासून हातापायांना मुंग्या येत असतील आणि सोबतच हातापायातील ताकद कमी झाल्यासारखे वाटत असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या दृष्टी अंधूक बनणे चालताना तोल जाणे बोलताना त्रास जाणवणे ही लक्षणे हातापायांना मुंग्या येत असताना जाणवत असतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या मित्रांनो माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर व आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद